काय घ्यायचं तुम्हाला? ते पाहा म्हणलं गवत गवत
नमस्कार गणेश भाऊ, कशी दाताला?
नमस्कार. कडदात आवरीला आहे.
कडदात आवरीला आहे,
हो, ताजी खाली झालेली.
खाली कालवड आहे का?
खाली कालवडे वीस बावीस लिटरवर आहे आता सध्या, वीस लिटरवर पक्क.
वीस लिटरवर.
हो,
तर दाताला कशी?
हावरीला हावरीला कडदात हावरीला
आता किती दुधावर आहे?
वीस लिटरवर आहे.
वीस लिटरवर आहे.
हो,
काय म्हणे?
एकूण टोटल गाय किती आहे आपल्याकडं?
आता दहा गाय आहे उपलब्ध वाटेव.
दहा गाई का?
हा,
एकशे बडकर एक एक क्वालिटीच्या गाय आहे. हे पहा मित्रांनो, चार बाजूला चार सड आहे, एक नंबर क्वालिटीचं वासरू आहे, प्युअर काळं मांड आहे. भाऊ कशी दाताला?
दाताला सहा दाती.
सहा दात आहे का?
हा,
अं, आता हिला किती दिवस बाकी आहे खाली व्हायला?
आता आठ दहा दिवस बाकी आहे. पाहिले त्याला बावीस लिटर पिळेल, आता सव्वीस लिटरची कॅपॅसिटी दुधाची.
सव्वीस लिटरची कॅपॅसिटी.
सहा दात हे दुसरं वेते, एकदम मोठ्या मापाची.
भाऊ किती दात आहे?
ही चारच दात आहे पहिले रू.
चारच दात आहे का?
हा, पहिले रू चार दात, अजून आठ दहा दिवस बाकी आहे.
पहिलं रू चार दात,
हिची पहिल्या जोताला पंचवीस लिटरची कॅपॅसिटी दुधाची.
आठ दहा दिवस बाकी. पंचवीस लिटरची कॅपॅसिटी आहे मित्रांनो.
हा, पहिल्या जोताला
एकदम उच्च पुरी गाय आहे, चार बाजूला चार सड आहे, बघू शकतात. भाऊ दाताला कशी आहे?
चारच दात आहे.
चारच दात कालवडी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपल्या गोठ्यावर टोटल दहा एक गाई उपलब्ध आहे. वीस पंचवीस तीस प्लस मध्ये ज्या पण शेतकऱ्याला गाई लाईव्ह मध्ये जर खरेदी करायची असेल आपल्या युट्यूबच्या माध्यमातून, आता टोटल टॉप मध्ये गाई उपलब्ध आहे, दहा गाई उपलब्ध आहे. चल. आता ही जी बघते ही सहा दाती, पहिल्या हाताला पंचवीस लिटर पिळलेली, आता तिची तीस लिटरची कॅपॅसिटी दुधाची. ही जी बघू राहिले तुम्ही ही पॅच मध्ये, ही पण तीस लिटरची कॅपॅसिटी, जी पहिल्याच वेताला पंचवीस लिटर पिळलेली, एकदम टॉप मध्ये गाई उपलब्ध आहे. ही इकडे जी ही मोठ्या मापाची, ही पण तीस प्लस आहे, सात दात वासरी, एकदम टॉपच्या वस्तू आलेल्या आहे. ज्या पण शेतकऱ्याला खरेदी करायच्या असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधा. लाईव्ह मध्ये युट्यूब चॅनलवर आपल्या खानदेश बैल बाजारवर जायचं, लगेच चेक, लगेच दहा गाई टॉप मध्ये.
हे पहा मित्रांनो, गणेश पाटील यांच्याकडं आज अ, टॉपच्या नऊ ते दहा गाई गोठ्यावर उभा आहे. ज्या बी शेतकरी मित्राला पाहिजे असन त्यांनी.